स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ओबीसी आरक्षणाबाबतची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी स्वराज्य संस्थांच्या पुन्हा कालच्या नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना राज्यात सुरू असलेल्या पक्ष अमित शहा चर्चा करणार असल्याची सूत्रांची माहिती ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात मुंबईत मनसेला सत्तर जागा देण्यास ठाकरे सेनेची तयारी सूत्रांची माहिती तुर्ता जागा वाटपावर महापालिकेत काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र एक लढण्याची शक्यता राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत बोलायला हवं होतं वर्षा गायकवाडांचं वक्तव्य रत्नागिरीत राणे विरुद्ध सर्वपक्षीय सामना रंगण्याची शक्यता आता युती होणं शक्य वाटत नाही उदय सामंत यांचं विधान तर जनता आमच्याच बाजूने कौल देणार नितेश राणेंना विश्वास राजन पाटील आणि बाळराजे पाटलांची दिलगिरी मुलगा भावनेच्या भरात बोलला असेल पार्थ व जय पवार समजून माफ करावं राजन पाटलांची विनंती बाळाजे पाटलांनी थेट अजित पवारांना दिलं होतं चॅलेंज नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या दोनशे पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांचे राजीनामे वरिष्ठ नेत्यांनी मर्जीतील नेत्यांना उमेदवारी दिल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींच्या निवडणूक आयोगावरील आक्षेपणानंतर दोनशे बहात्तर प्रख्यात लोकांची टीका घटनात्मक संस्थांविरुद्ध विखारी प्रचार सुरू असल्याचा आरोप पार्थ पवारांचं त्या दिवशीचं मोबाईल लोकेशन तपासा सीडीआरही काढा अंजली दमानिया यांची मागणी राजीत पवारांनी राजीनामा देण्याच्या मागणीचाही पुनरुच्चार बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अनमोल बिष्णोईला अमेरिकेनं केलं हद्दपार दिल्लीत येताच यन एनआयएनं घेतलं ताब्यात कागल नगरपालिका नगराध्यक्ष बिनविरोधच्या हालचाली सुरू मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सुनमई सोहरनिदा मुश्रीफ कोल्हापूर जिल्ह्यातील पहिला बिनविरोध नगरसेवक